सुप्रभात विद्यार्थी, शिक्षक आणि पालकांनो. दैनिक लोकमतने महाराष्ट्रातल्या इयत्ता दुसरी ते आठवीच्या सर्व शाळातील विद्यार्थ्यांसाठी सुरू केलेल्या माझे गुरु माझा आदर्श या स्पर्धेच्या दररोज प्रसिद्ध होणाऱ्या प्रत्येक प्रश्नाचं अचूक उत्तर सांगणारा मार्गदर्शनपर व्हिडिओ आपण अभ्यासत आहोत. या स्पर्धेच्या नवनवीन अपडेटसाठी, माहितीसाठी व प्रत्येक प्रश्नाच्या उत्तरासाठी तुम्ही आपली यूट्यूब वाहिनी सबस्क्राईब करा. तुमच्या मनामधले शंका किंवा प्रश्न कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. विद्यार्थी मित्रांनो, लोकमत माझे गुरु माझा आदर्श या स्पर्धेमध्ये आज आपण कुपन क्रमांक अकराचं अचूक उत्तर अभ्यासणार आहोत. कुपन क्रमांक अकरामध्ये विचारलेला प्रश्न आहे, डॉक्टर उल्हास पाटील यांच्या आईचे नाव काय? कुपन क्रमांक अकरा प्रश्न, डॉक्टर उल्हास पाटील यांच्या आईचे नाव काय? आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, गोदावरी. डॉक्टर उल्हास पाटील यांच्या आईचं नाव गोदावरी, म्हणून पर्याय क्रमांक दोन पुढे असलेल्या चौकटीत समोर चौकटीमध्ये बरोबरची खूण करून आपण आपलं उत्तर नोंदवायचं आहे. उत्तर नोंदवल्यानंतर कुपन काळजीपूर्वक कापून सांभाळून ठेवा. स्पर्धेच्या शेवटी कापलेलं कुपन आपल्याला दिलेल्या तक्त्यामध्ये चिकटवायचं आहे. या स्पर्धेचा तक्ता कसा भरायचा, माहिती कशी लिहायची, कुपन कसे चिकटवायचे यांचा व्हिडिओ आपल्या यूट्यूब वाहिनीवर उपलब्ध आहे, तो तुम्ही नक्की पहा. तुमच्या मनामधले शंका व प्रश्न कमेंट बॉक्समध्ये लिहा. सर्वांना शुभेच्छा. धन्यवाद.